आणि पंच तिसऱ्या सेमीवरती ऑब्जेक्शन आहे बघा, त्या बैलगाडी मालकाचं त्यांना निकाल दाखवा.
ओके, तुमचं राहिलं का नाही?
अतिशय सुंदर पर्याल भैया ड्रायव्हरनं बाजी मारली. कचरेवाडीचा कवळा लुसलुशीत भैया ड्रायव्हर.
बाजूला ड्रायव्हरचे पैसे
सेमी 5 झेंडावाले सेमी 6
घ्या लांब घ्या, सेमी 6 लांब घ्या झेंडा पंचा.
राहुल म्हणलं लावून घ्या,
वळवा 6चे बैलगाडी मालक,
डायरेक्ट फोन लावू नको, तिने बी लावणार.
वळवा गाड्या वळवा आणि झेंडा पंचांना सहकार्य करा.
मधनं चालणारे चला मैदान मोकळं करा. सेमी 6 वळवा घ्या पप्पू, जरा गती घ्या.
6 वाला पेंडिंग.
घ्या घ्या बैलगाडी मालक, समांतर रेषेला समान गाड्या लावून घ्या आणि झेंडा पंचांना सहकार्य करा. 6चे बैलगाडी मालक, पटपट गाड्या लावून घ्या आणि समांतर रेषेला समान गाड्या उभ्या करा. या ठिकाणी मैदानाचा फायनल झाला पाहिजे आणि त्यासाठी सर्वात मोलाचं सहकार्य ते बैलगाडी मालकाचं.